विसृज्य शस्त्रं चापं शोकसंविघ्नमानसा उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां गोपाल कृष्ण महाराज की जय. नास्ति गुरुदेव न साई सत्य भावना इंद्रियाणां विचरतां यन्मनो न विधीयते. यज्ञार्थात् कर्मते लोकोऽयं कर्मबन्धनः. यज्ञाश्रितस्य न सन्त मुच्यते सर्वकिल्बिषैः. यन्न अन्नाद् भवन्ति भूतानि.
प्रभूंनी सांगावे चक्रधराला मानावे, प्रभूने सांगावे चक्रधराला मानावे. अरे मानवा किती सांगावे, अरे मानवा किती सांगावे, गुरुचरणावर झुकून वाचावे, गुरुचरणावर झुकून.
हॅलो.
हरी माझ्या झोपडीच्या दारी.
आता.
धन्य झालो आम्ही, मिळाली सेवा.
जय महाराज. स्वामी की जय. आज आपण प्रसाद सेवा निरूपण सांगता संपवा या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलेला आहोत. प्रसाद सेवा या निरूपणाचा सोहळा करीत आहे आणि प्रसाद सेवा जे आमचे चार साधन आहेत. आता स्वामीच्या सन्निधाने स्वामींनी अनेक जीवाचा उद्धार केला आणि तो झाला आहे. जो स्वामीच्या सहवासात आला तो तो रिकामा राहिला नाही, तो इथं राहिला, तो ईश्वरापर्यंत पोहोचलाच आहे. परंतु स्वामी गेल्यानंतर आम्हाला काय साधन पाहिजे, आम्ही क-, आमचा उद्धार कसा होणार, हे भट्टोबासांनी महादासांनी स्वामींना विनंती केली होती. आणि त्यावेळेला स्वामींनी हे चार साधनं आपल्याला दिलेले आहेत, स्थान, प्रसाद, भिक्षुक आणि तो आश्रित.
स्थान श्रेष्ठ आहे, भट्टबासांनी सांगितलेले स्थान श्रेष्ठ आहे, स्थानापेक्षा प्रसाद श्रेष्ठ आहे, प्रसादानंतर वासनिक भिक्षुक श्रेष्ठ आहे, नंतर वासनिका, वासनिकापासून भिक्षुक बनतो. ते चार साधन आम्हाला दिलेले आहेत आणि त्या चार साधनाची जर आम्ही यथायोग्य सेवा केली तर आम्ही पुढे जाऊ शकतो. आता या चार साधनात प्रसाद सेवा तुम्ही हे साधन एक घेतलेलं आहे आणि या प्रसाद सेवेचं निरूपण तुम्हाला बाबांनी केलेलं आहे. आता प्रसाद सेवेचं पूर्ण निरूपण तुम्ही ऐकलेलं आहे, त्याच्या शेवटी सांगितलेलं आहे. भट्टबासांनी विचारलं होतं प्रसाद सेवेने काय होतं. ज्या वेळेला खडकोलीला स्वामींनी इंद्रभट्टाला फुटा प्रसाद दान दिलेला आहे. खडकुलीची लीळा आहे. प्रातःकाळचा वेळ होता, प्रातःकाळचा पूजा अवसर झाला आणि स्वामी बाहेर बसलेले होते आणि इंद्रभट्ट स्वामींच्या दर्शनाला आले होते. स्वामीच्या सन्निधानी काही दिवस आपण राहू, त्यांना काही रुजा होती, मग त्यांनी आपली तेल मालिश करून ओतपळी घेत नदीच्या किनाऱ्याला खडकावर बसलेले होते. स्वामींना अचानक प्रवृत्ती झाली. स्वामींनी बाईसाला म्हटलं, बाई वृद्ध पूर्वून जे श्री प्रभूच्या ठायाहून जे वस्त्र आलेलं आहे ते घेऊन या. बाईसांनी वस्त्र आणलं. वस्त्र आणल्यानंतर स्वामींनी ते उकललं, म्हणजे मोकळी केली घडी आणि ते पांघरून घेतलं. पांघरून घेतल्यानंतर पुन्हा काढलं आणि त्याची दोघडी केली. दोन्ही स्त्रीचरणाचा संबंध दिला आणि ज्या ज्या अवयवाचा संबंध द्यायचे त्या त्या वेळेला ते इंद्रभट्टाकडे पाहायचे. दोन्ही स्त्रीचरणाचा संबंध दिल्यानंतर पुन्हा घडी केली, दोन्ही गुडघ्यावर ठेवलं, पुन्हा ते इंद्रभट्टाकडेच पाहायचे. पुन्हा घडी केली, दोन्ही कोपराखाली ठेवले, दोन्ही कोपऱ्याचा संबंध दिला. पुन्हा चौघडी केली, दोन्ही खांद्याचा संबंध दिला आणि नंतर स्वामींनी त्या वस्त्राला नमस्कार केला. ज्या ज्या वेळेला स्वामी एक क्रिया करीत होते त्या त्यावेळेला इंद्रभट्टाकडे पाहत होते. त्यावेळेला भट्टबासांनी बाईसांनी विचारलं, बाबा आपण इंद्रिया ते पाहिजत अशी जे तर काही इंद्रिया ते देईजे, म्हणजे हा प्रसाद तुम्ही इंद्रभट्टाला देसाल का? म्हणजे होई जाईल आणि काही पाहिजे म्हणजे तसं होऊ शकतं. मग बोलू इंद्रभट्टाला, म्हणजे बोला. मग बाईसा समोर गेले भट्टोबासाला, म्हणजे इंद्रियाला हाक मार, म्हणजे भट्टोबास गेले, इंद्रभट्ट इंद्रभट्ट गोसावी तुम्हाला बोलवतात. आले इंद्रभट्ट. इंद्रभट्ट आल्यानंतर गोसाव्यांनी त्यांच्यासमोर हातावर घडी होती वस्त्राची, त्यांना म्हणतात इंद्रिया हे वस्त्र तुम्हाला देई तर काय करसाल? म्हणजे ते गोसावीच निरोप आहे.
मग म्हणले तुम्हाला देवारा आहे? म्हणले आहे. देवारा म्हणजे देवपूजा ठिकाण ठेवण्याचं ठिकाण. म्हणले आहे का? म्हणजे हो आहे. मग म्हणले हे देवारात ठेवा. हे वस्त्र कसं आहे, येथून श्रीप्रभूच्या ठाया गेले, श्रीप्रभूच्या ठायाहून येत आले, श्रीप्रभूच्या सेवा संबंधा उपयोगा गेले आणि येथीच्या सेवा संबंधा उपयोगा गेले. आमच्या दो असं दोन्ही अवताराचा संबंध या विशेष वस्त्राला झालेला आहे. तर असं हे वस्त्र आहे, आता तुम्हाला देतो आम्ही, याचं काय करसाल तुम्ही? ते गोसावी सांगावे. मग गोसावींनी सांगितलं की हे देवाऱ्यात ठेवा, एक पुष्प एक वाहिजे म्हणजे फूल, एक फूल वाहा, नमस्कार कीजे, याला नमस्कार करा, सकृत सेविजे म्हणजे थोडा वेळ डोकं ठेवा, नाही तर किती वेळ डोकं ठेवून बसताल असं नाही. आपला एक श्वास आपण घेतो तोपर्यंत आपण नमस्कार करायचा, श्वास सोडेपर्यंत आपण बाजूला झालं पाहिजे. इतकाच वेळ आपण कोणत्याही विशेष असो प्रसाद असो त्याच्या डोकं ठेवायचं असतं. सकृत सेविजे अतियत्न केजे म्हणजे प्रयत्नपूर्वक करा. ओलं कपाळ असेल, घाम आलेला असेल, कुंकू वगैरे लावलेला असेल किंवा दणकणी डोकं आदळलं किंवा डोकं घासणं, असं आपण कोणता विशेष असो किंवा प्रसाद असो त्याला करायचं नाही, अगदी हळूवारपणाने करायचं. मग सकृत सेविजे अतियत्न कीजे हे असे देखले तैसे आठवीजे, जसं आम्हाला तुम्ही पाहता तशी आमची तुम्ही आठवण करा. मग असं सांगितलं. संपूर्ण विधी झाल्यानंतर भट्टोबास जवळ होते, भट्टोबास जवळ होते. भट्टोबासांनी विचारलं जी जी प्रसाद सेवे तो काय होय, प्रसाद सेवा नमस्कार केल्याने काय होतं? मग त्याच्यात सर्वज्ञ म्हणतात प्रसाद सेवे तो पुरुष धर्मी दक्ष होय. आता बाकीचे तुम्ही प्रसाद सेवेची माहिती तुम्हाला सांगितलेली, मी सांगत नाही ते. प्रसाद सेवेत जर तुम्ही प्रसाद सेवा केली, रोज तर प्रसाद करत नाही आपण, किंवा वेगवेगळे असले तर करू शकता तुम्ही, आज एक सोडला उद्या दुसरा, बरोबर, परंतु एकच प्रसाद रोज नाही, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी करायचा. मग भट्टबासांनी विचारले जी प्रसाद सेवे तो काय होय? सर्वज्ञ म्हणतात प्रसाद सेवे तो पुरुष धर्मी दक्ष होय. तुम्ही आर्त अनुताप अनुशोचपूर्वक तो प्रसाद जर करीत असाल रोज तर धर्मी दक्षता येते, धर्मी दक्ष होय. ईश्वरी आर्त उपजे म्हणजे ईश्वर मला कधी होईल कधी भेटेल असे अर्थ तुम्हाला निर्माण होईल. ईश्वरी अर्थ उपजे गेले सत्व आहे, आपल्या मनाच्या ठिकाणी जे सात्विक गुण आहे, मन चलबिचल झाल्या असेल आपल्या काही कारणाने म्हणा किंवा स्वस्थता भंगली असेल, ते स्वस्थता पुन्हा येते. गेले सत्वे सन्निधान द्यावयाची प्रवृत्ती होते. परमेश्वराला सुद्धा तुम्हाला सन्निधान देण्याची प्रवृत्ती होते. विधी सबीज होय, जो विधी तुम्ही करीत असता तो सबीज होय. म्हणजे जसं तुम्ही प्रसाद नमस्कार अनुताप अनुशोषपूर्वक ईश्वराचे अर्थ करून राहिले, तो विधी तुम्ही आचरत आहे तो अर्थपूर्वक, तर तो सबीज होईल म्हणजे फलद्रूप होईल. तुमची योग्यता जीवस्वरूपीची कामणूक वाढत राहील. सबीज होणं म्हणजे काय, तुमच्या जीवस्वरूपीची कामणूक वाढेल, योग्यता वाढेल. विधी सबीज दैव सहाय्य ते करे आणि परमेश्वर तुम्हाला प्रत्येक विधीविषयी सहाय्य करेल. असं ह्या प्रसादाचे महत्त्व आहे आणि ती प्रसाद सेवा तुम्हाला निरूपण केलेली आहे. परंतु त्याचं जर तुम्ही ध्यान ठेवसाल तर, नाही तर ऐकलं इकडं ऐकलं नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. आता बाबांनी तुम्हाला खूप अर्थपूर्वक स व्यवस्थित निरूपण केलेलं आहे, परंतु या सर्वाचा उपयोग कधी होईल? काहीतरी एक डोक्यात ठेवलं पाहिजे. का होईना त्याचा प्रश्न किंवा एखादा शब्द किंवा एखादा विधी तुम्ही मनात धरून ठेवला पाहिजे. काय ऐकायचे, साधू लोकांचंच काम आहे, आम्ही संसारिक आहे, परंतु संसारिक संसारिक म्हणून संसारातच बुडून राहिले तर त्याच्यातून काहीच निघत नाही. त्या याच्या दृष्टांताप्रमाणे कोणत्या काक शुक्राच्या काक शुक्राचा दृष्टांत कसा आहे, तो बोडी अंत चुडी खोवी तयांत सार निवडे, तयांत कैसे सारते तिचे सारते ही बोडीच की.
काक तयांत सारून.
बोडी म्हणजे गटार, काकशुक्र म्हणजे शुक्र तर माहिती आहे तुम्हाला, डुक्कर डुक्कर सगळे पाहतात, ते त्याला किती चांगलं खायला टाकायचं खाणार नाही, ते डबक्यामध्ये तोंड खोवतं. तसा हा संसार डबक्याप्रमाणे प्रतिसृष्टी आपण हा संसार भोगलेला आहे वेगवेगळ्या प्रकारे, विचित्र प्रकारे संसार आपल्या नवीन नवीन. आता मग आपण किती आज बी म्हणतो आपण किती सुविधा झाल्या, किती चांगल्या वस्तू झाल्या, किती चांगलं ऐकायला मिळतं, किती चांगलं पाहायला मिळतं या फोनमुळं याच्यामुळं, परंतु हे सगळं आपल्याला नरकाला नेणारे याची आपल्याला जाणीव आहे, तरी आपण त्याच्यापासून दूर होतो का? त्या काक शुक्राप्रमाणे त्याच्यातच आपण तोंड घालवतो का? सुकर असे तो बोडी अंत चुडी खोवी त्यांत सार निवडे, त्यांत कैसे सार ते तिचे सार तेही बोडीच की. म्हणजे या संसारामध्ये राहून सार निवडायला पाहतो आपण. आपण हा विधी आचरतो, विधी आचरतो, यांना मला फायदा होतो, त्या होतोय तात्पुरता फायदा, हो होत नाही असं नाही, परंतु त्याच्यापासून वेगळं होण्याचे तुम्ही प्रयत्न करा. आता बाबांनी सर्वांनी सांगितलेलं आहे, मी काही त्याच्यात विस्तारपूर्वक सांगत नाही, परंतु तुम्ही याच्यातून वेगळं होण्याचा विचार कधीतरी करा. आणि प्रत्येक धर्म ज्या जो आचरेल त्याचा आहे. तुम्ही दुसऱ्याकडं लक्ष ठेवलं तर आपण आपल्या आत्म्याचं भलं करण्याचं पाहायचं. तुम्ही प्रत्येकाचा आचार विचार आचार पाहत राहसाल तर त्याच्यात तुम्हाला काही साध्य होणार नाही.
तैसा महात्मा विषय व्यवहारा माझी राहून परमार्थ निवडे, त्या तो परमार्थ होणार. मा विषय व्यवहारामध्ये राहून तुम्ही जर परमार्थ निवडायचा प्रयत्न केला तर तिथं परमार्थ घडणार नाही. त्याच्याकरता तुम्हाला ते स्वदेश संबंध त्याचे स्वग्राम संबंध त्याचे म्हटले त्याप्रमाणे त्याचा त्यागच करावा लागतो. तिथं राहून जर तुम्ही परमार्थ निवडायचं म्हणलं तर परमार्थ घडत नाही. हे माझं ते माझं म्हणून मग ते आता हाच दृष्टांत आहे. म्हणून जर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे निरूपण केलं, आता मी वेगळं निरूपण करीत नाही, परंतु आता शेवटी काय सांगायचं म्हणून तुम्हाला जे मुख्य कारण आहे ते सांगितले. याच्यातून बाबांनी तुम्हाला पंधरा दिवस निरूपण केलं ते सांगितल्याशिवाय थोडंच राहिले त्यांनी, बरोबर, परंतु त्यातून काही ना काही घ्या, आपल्या जीवनाचं सार काय आहे ते ओळखून घ्या. कोणी मी म्हणते किंवा हे सांगतात म्हणून करायचं असं नाही, तर आपल्या जीवनाचं आपल्याला काय भलं करायचं हे ज्याचं त्याने पाहायचं. प्रत्येकाचा स्वतःचा एक धर्म आहे मनाचा, तो तोच.
यथेच्छसी तथा यथेच्छसी तथा
हां हां सीता साखर. तसं तुम्ही तुमच्या जीवनाचं सार काय आहे ते पहा. आज तुम्ही मला बोलवलं बाबांनी या कार्यक्रमानिमित्त, बाबांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आपलं गंगा बाई तसा शरद भाऊ यांना खूप शुभ आशीर्वाद देते.
शरद.
यांनी मला आवर्जून बोलवलं, कारण खूप छान कार्यक्रम केला. असेच कार्यक्रम करीत राहा आणि अनुसरणाकडे वाटचाल करीत राहा. करसाल अशी अपेक्षा करून दोन शब्द सांगतो.
हा? आणि त्यांच्या इच्छे खातर आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. लवकरात लवकर आईचं अनुसरण व्हावं. श्रवण काही वस्त्र चर्म तथा रोमा.